दोन्ही ठाकरेंनी निवडणूक आयोग घेरलं. काल एका मंत्र्याचा राजीनामा पडला, आज शिंदेंचे दोन बडे गडी फुटले. अंदाज नाही अशी उलथापालथ सुरू आहे. राजकीय पक्षांना शेवटची मतदार यादी का दाखवत नाही? मतदार नोंदणी बंद करून लपवाछपवी कशासाठी? असे थेट भिडणारे प्रश्न राज ठाकरेंनी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना समोरासमोर विचारले. राज्य निवडणूक आयोग, मुख्य निवडणूक आयोग आणि महाराष्ट्राच्या विरोधी पक्षातील नेत्यांच्या बैठकीला सुरुवात झाली. काल सुद्धा एक बैठक पार पडली होती. त्याला मनसे अध्यक्ष राज ठाकरे, उद्धव ठाकरे, काँग्रेसचे बाळासाहेब थोरात असे दिग्गज नेते उपस्थित होते. शरद पवारही उपस्थित होते. यावेळी काही मुद्द्यांवरून बैठक अपूर्ण राहिलेली, त्यामुळे आज पुन्हा बैठक झाली. यावेळी राज ठाकरे यांनी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना रोखठोक प्रश्न विचारले. निवडणूक आयोगाच्या उत्तराने समाधान न झाल्यानं राज ठाकरे यांनी थेट तुम्ही निवडणुकाच घेऊ नका असा वर्मी लागणारा घाव घातला. ही पहिली घडामोड. दुसरी मोठी राजकीय उलथापालथ झाली ती म्हणजे अजित पवारांच्या मंत्र्यानं राजीनामा दिला. अजित पवार गटाला मोठा धक्का बसला. गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री बाबासाहेब पाटील यांनी आपल्या पालकमंत्री पदाचा राजीनामा दिला. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये आणि विशेषतः अजित पवार गटामध्ये जोरदार हालचाली पाहायला मिळतात. बाबासाहेब पाटील यांनी प्रकृती अस्वस्थामुळे राजीनामा देत असल्याची माहिती दिली. मात्र बाबासाहेब पाटील यांनी अचानक दिलेल्या राजीनाम्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलं. त्यांच्या राजीनाम्यानंतर गोंदिया जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्याकडे सोपवण्यात आली. बाबासाहेब पाटील यांनी राजीनामा देण्याचं कारण सांगितलंय, गोंदिया खूप लांब आहे आणि डॉक्टरांनी मला थोडा प्रवास टाळायला सांगितलाय. मी रागात राजीनामा दिलेला नाहीये, गैरसोय होत होती म्हणून राजीनामा दिला असं बाबासाहेब पाटलांनी म्हटलंय. पण खरं कारण प्रफुल्ल पटेल असल्याचं बोललं जातंय. काही दिवसांपूर्वी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल यांनी एक विधान केलं होतं. यावेळी त्यांनी विदर्भातील स्वतःच्या पालकमंत्र्यांवरती अप्रत्यक्ष टीका करत तीव्र नाराजी व्यक्त केली होती. पालकमंत्री फक्त सहलीला येतात असं विधान प्रफुल्ल पटेल यांनी केलं होतं. आणि तिसरी मोठी राजकीय घडामोड म्हणजे शिंदेंचा एक बडा चेहरा फुटला. सोलापूर माढा येथे भाजपने शिवसेनेला मोठा धक्का दिला. सोलापूर जिल्ह्यात शिवाजीराव सावंतांनी राजीनामा देऊन शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का दिला होता. शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिलेले शिवाजीराव सावंतांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून भेटीसाठी निरोप आला. आज अकलूजच्या श्रीपूरमध्ये दुपारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवाजीराव सावंत यांची बैठक होणार आहे. त्या सावंतांच्या भाजप पक्षप्रवेशाचा मुहूर्त ठरणार आहे. शिवाजीराव सावंत शिवसेनेचे माजी मंत्री तानाजी सावंत यांचे सख्खे भाऊ आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज सोलापूरला येणार आहेत, त्यामुळे या भेटीकडे लक्ष आहे. शिंदेंनी सुद्धा दोन धक्के आता भाजपाला दिले, ते म्हणजे यवतमाळ वणीमध्ये शिंदे यांच्या शिवसेनेनं भाजपला मोठा धक्का दिला. भाजपचे नेते विजय चोरडिया, ॲडव्होकेट कुणाल चोरडिया यांचा शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. त्यामुळे आगामी निवडणुकीत भाजपा बॅकफुटवर जाणार आहे. संजय राठोड यांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत विजय चोरडिया आणि कुणाल चोरडिया यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला.
आता राज ठाकरे यांच्याकडे येऊया. ते सुद्धा पहिल्यांदा कडक अंदाजात समोरासमोर निवडणूक आयोगाला भिडले. बाळासाहेब थोरात आठ टर्म आमदार आहेत, ऐंशी नव्वद हजार मतांनी निवडणूक जिंकतात, यंदा लाखाने पडले, हे कसं शक्य आहे असा सवाल राज ठाकरे यांनी निवडणूक आयोगाच्या दोन्ही अधिकाऱ्यांना केला. याद्या आम्हाला द्या, आम्हीही शहानिशा करू अशी मागणी राज ठाकरेंनी केली आहे. मतदार यादीत घोळ असेल तर तुम्ही सुप्रीम कोर्टाला सांगा, आम्ही तयार नाहीत, निवडणुका पुढे ढकला असं सुद्धा राज ठाकरेंनी म्हटलंय. बॅलेट पेपरवर निवडणूक घेतली तर जास्त दिवस लागत असतील तर लागू देत, निवडणूक आयोगाला निवडणूक घेण्याऐवजी काय काम आहे असा सरळ प्रश्न राज ठाकरेंनी विचारलाय. पाच वर्ष निवडणूक घेतली नाहीये, अजून सहा महिने निवडणूक घेऊ नका, राजकीय पक्षांसाठी सत्ताधाऱ्यांसाठी काम करता असं दिसतंय असा थेट आरोप राज ठाकरे यांनी निवडणूक आयोगावरती केला. या अगोदर भाषणांमधून, या अगोदर वेगवेगळ्या पत्रकार परिषदांमधून आणि कार्यकर्त्यांमधून थेट सूर उमटत होता की निवडणूक आयोग हे मॅनेज झाले. मात्र आज जे काही प्रश्न आहेत ते निवडणूक आयोगांच्या अधिकाऱ्यांना समोरासमोर राज ठाकरेंनी विचारले आणि त्यामुळे राज ठाकरे आता निवडणुकांसाठी मैदानात रिंगण करून उभे आहेत. या रिंगणात प्रवेश करण्या अगोदर किंवा कुठलेही साठं लोट छक्के पंजे खेळण्या अगोदर भाजपाला राज ठाकरेंचं हे रिंगण भेदावं लागणार आहे. महाराष्ट्रातील विरोधी पक्षातील सगळेच लोक बॅलेट पेपरवर किंवा व्हीव्हीपॅटवरतीच निवडणुका घ्या असं सांगत असताना काही जरी झालं तरी व्हीव्हीपॅट आता हटवता येणार नाहीये. त्यामुळे निवडणूक आयोगासमोर विरोधी पक्षाने जर काही भूमिका मांडल्यात तर त्यांचं सांत्वन होईल किंवा अपेक्षित अशी उत्तरं देणं निवडणूक आयोगाला क्रमप्राप्त आहे. या सगळ्या काही दोन ते तीन दिवसांमधल्या राजकीय उलथापालथी आहेत. पुढे जाऊन आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दोन तीन महिन्यांवर आहे. तारखा थेट जाहीर झालेल्या नाही, मात्र आरक्षण सोडत जवळपास झाली आहे. या सगळ्या भूमिकांमध्ये आता निवडणूक आयोग नेमकं काय निर्णय घेतं हे पाहण्यासारखं असणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, बॅलेट पेपरवरती निवडणुका होतील? राज ठाकरेंनी म्हटलंय सध्याच्या घड्याला देशभरामध्ये कुठेही निवडणुका नाहीये, त्यामुळे तुम्ही व्हीव्हीपॅटवरती किंवा बॅलेट पेपरवरती निवडणुका घेऊ शकताय. आता याला सुद्धा निवडणूक आयोग नेमकं काय उत्तर देतंय हे पाहण्यासारखं असणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, विरोधकांची ही एकी यावेळच्या निवडणुकांमध्ये काही टर्निंग पॉइंट आणणारी ठरेल? एक महिना अगोदरच मतदार नोंदी का बंद केले या प्रश्नाचं उत्तर निवडणूक आयोग देईल? शेवटची मतदार यादी ही राजकीय पक्षांना का मिळत नाही याचं उत्तर निवडणूक आयोग देईल? या सगळ्या मुद्द्यांवरती जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.